नमस्कार, आज आपण पाहणार आहोत घरच्या घरी साजूक तूप कसे बनवायचे, तेही अगदी सोप्या पद्धतीने. चला तर मग सुरुवात करूया. दररोज दूध उकळल्यानंतर थंड करा आणि त्यावरील साय काढून फ्रीजमध्ये साठवा. साठवलेली साय मिक्सरमध्ये ब्लेंड करा. थोडे थंड पाणी घालून ब्लेंड करा, जोपर्यंत लोणी आणि ताक वेगळे होत नाहीत. लोणी काढून घ्या, ताक वेगळे ठेवा. कढईमध्ये लोणी टाका आणि मध्यम आचेवर वितळवा. लोणी वितळल्यावर त्यात फेस येईल, तो हळूहळू कमी होईल आणि तळाशी सोनेरी रंगाचे तूप दिसू लागेल. तूप सुवासिक आणि पारदर्शक झाल्यावर गॅस बंद करा आणि थंड होऊ द्या. तूप गाळून स्वच्छ बरणीत साठवा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.